नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. बघू शकता तुम्ही इथे मी चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो मॅरिनेट करून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये तीन ते चार तास. आणि मॅरिनेट करण्यासाठी मी इथे चिकनला लिंबू लावलं होतं. लिंबू, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट, आपलं थोडंसं लाल तिखट, कलरवाली काश्मीरी मिरची असं मी आणि चार तास मी ते फ्रीजमध्ये मॅरिनेट करून ठेवलेलं होतं. तर म्हटलं चला आज आपण चिकन बनवूया. त्यासाठी बघा आता मी काय काय इथे साहित्य घेतलेलं आहे. एक मीडियम आकाराचा कांदा इथे चिरून घेतलेला आहे, मिर मीडियम आकाराचा इथे टोमॅटो घेतलेला आहे एक, आणि चवीपुरतं मीठ, कारण आपण इथे मॅरिनेट करताना चिकनला मीठ लावलं होतं ना, त्यामुळे आता मीठ आपल्याला कमीच घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही इथे हे सुके मसाले आहेत. तर आता हे मसाले कोणकोणते आहेत ते तुम्हाला इथे मी दाखवत आहे. हा बिर्याणी मसाला आहे. बिर्याणी मसाला मी याच्यासाठी घेतला आहे की चव छान येते चिकनला. हा आपला घरगुती मसाला आहे, एक चमचा घेतलेला आहे, टेबलस्पून. आणि हा बघा कलरसाठी घेतलेला आहे, कलर येण्यासाठी काश्मीरी पावडर अर्धा. इथे आहे ही धने पावडर, हळद, ते थोडी दिसते ही जिरे पावडर आहे, आणि हा आहे थोडा गरम मसाला. ही आहे आलं लसूण पेस्ट, त्यात थोडं कोथिंबीर वाटलेलं आहे आणि थोडी हिरवी मिरची. हे कांदा, खोबरं, आलं लसूणचं वाटण आहे. आणि त्याचबरोबर इथे सुके खडे मसाले, थोडं जिरं, थोडं शहा जिरं, सात सहा सात काळी मिरीचे तुकडे आहेत, दोन तुकडे म्हणजे काळी मिरी आहे ही सात आठ, हे बघा सात आठ काळी मिरी, दोन लवंग, एक मोठी मसाला वेलची, एक छोटी वेलची हिरवी, थोडासा दालचिनीचा तुकडा. आणि आता कसं पाऊस आहे ना, तर थोडं थंड वातावरण आहे, तर थोडेसे ना इथे मी मेथीदाणे घेतलेले आहे फोडणीला. तुम्ही घेत असाल, आवडत असेल तर तुम्ही घ्या, नसेल आवडत तर नका घेऊ. आणि इथे पाहू शकता एक तेजपत्ता घेतलेला आहे, इथे तेल घेतलेलं आहे. आणि हे बघा इथे गॅसवरती मी मोठा टोप ठेवलेला आहे. मोठा टोप याच्यासाठी ठेवला आहे की जरा सुटसुटीत बरं पडतं, म्हणजे चिकन लवकर शिजतं. आता आपला टोप तापलेला आहे, तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी माझ्या आवडीनुसार तेल इथे घेते. इथे एक मोठा चमचा मी असं तेल घेतलेलं आहे. हे बघा इथे कोथिंबीर पण घेतलेला आहे. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, तर आपण सगळ्यात पहिले काय करूया, खडे मसाले घालूया. लवंग उडते त्यामुळे थोडं लांब राहायचं, कारण लवंग ही उडते. खडे मसाले जळून नाही द्यायचे, त्यामुळे पटकन याच्यात कांदा सोडायचा. कांदा चांगला आपला गुलाबी रंगावरती आपण होऊन द्यायचा. कांदा आपला चांगला गुलाबी रंगावरती झालेला आहे, तर आपण त्यामध्ये ना टोमॅटो घालूया.
टोमॅटो चांगला परतून घेऊया आणि टोमॅटो मऊ पडण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा सॉरी कांदा आणि टोमॅटो मऊ पडतो तो, म्हणजे लवकर शिजला जातो. मॅरिनेट करताना आलं लसूण पेस्ट लावली होती, त्यामुळे आता इथे मी थोडीच लावते, म्हणजे थोडीच घेतलेली आहे अर्धा चमचा, कारण आपण आधी लावलेली आहे ना चिकनला, मग थोडंच घ्यायचं. आणि इथे बघा, इथे हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे आणि त्यामध्ये पण थोडं आपण आलं लसूण घेतोच नाही का. हे बघा, इथे असे दोन चमचे मी इथे वाटण घेतलेलं आहे. वाटण चांगलं तेलामध्ये परतून घेतलं का मग आपण लगेच आपले हे जे सुके मसाले आहेत सर्व ते टाकून घ्यायचे. सुके मसाले जरा असे परतून घ्यायचे. आता ते जळू नये म्हणून काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते मसाले आपले जळणार नाही. थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर हे मसाले चांगले असे मंद आचेवरती शिजून द्यायचे, म्हणजे कसं त्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण आता इथे हे शिजून द्यायचं. हे बघा, आता ना मी यावरती झाकण ठेवते, म्हणजे ना आपले मसाले तेल सोडतील. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे आपल्या मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. हे बघा, मसाले चांगले शिजले. आता आपण काय करूया, यामध्ये चिकन सोडून देऊया. आता तुम्ही जास्त चिकन असेल तर थोडे जास्त मसाले वापरायचे. हे बघा, चांगले मसाले शिजले ना आपले तेलामध्ये, चांगलं तेल सोडायला लागलं ना का मगच चिकन घालायचं. हे बघा, आणि चिकन शिजायला वेळ लागत नाही, पंचवीस ते तीस मिनिटामध्ये चांगलं चिकन शिजून जातं. हे बघा, आता आपण काय करूया, थोडं कोथिंबीर, थोडी कोथिंबीर मी आत्ताच घालून घेते. ना हे वाफेवर शिजवायचं आहे चिकन, तर त्यासाठी टोपावरती झाकण ठेवून त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे मग कसं वाफ येते खाली आणि त्या वाफेच्या पाण्यामध्ये आपल्याला चिकन शिजून घ्यायचं आहे पहिले. ते मी दूर जरा ताटामध्ये जे पाणी ठेवलं होतं ना मी, ते सर्व वाफेने बघा ह्यामध्ये पडलेलं आहे आणि आपलं बघा चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. चिकन शिजायला वेळ लागत नाही. आता आपण काय करूया, आपलं थोडंसं मीठ राहिलेलं होतं ना घालायचं, तर ते मीठ टाकून घेऊया. आता आपलं चिकन बघा झालेलं आहे, आता आपण वाढून घेऊया.
हे बघा इथे माझ्याकडे असं मस्त छान असं बघा चिनी मातीचं बाऊल आहे, त्यामध्ये मी चिकन वगैरे असं ठेवत असते, मला आवडतं. आणि बघा तुम्ही भाजीला बघा तरी गरम असलं ना की त्याच्यावरती अशी तरी नाही येत, जरा थोडं थंड झालं ना की त्याच्यावरती तरी येते. तर हे बघा तरी आलेली आहे, दिसते का तुम्हाला? हे बघा छान अशी तरी आली चिकनला. चिकन अर्धा किलोच होतं, जास्त नाही. तर बघा आता बाऊलमध्ये मी आता असं काढून घेते. तुम्ही पण माझ्या पद्धतीमध्ये चिकन करून बघा, कशी वाटली तुम्हाला रेसिपी लाईक करा. व्हिडिओवरती नवीन असतील त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला एक लाईक करा. कशी वाटली रेसिपी तुम्हाला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.